चाड्या यांच्या सोडल्या मी साड्या. म्हणजे गवळणी ज्यावेळी कृष्णानं वस्त्र हरण केली बुवा, तो विषय आहे, राग नसावा, तुम्ही वाचक आहात. म्हणून उन्हाळ घोड्या करतात चाड्या, लावतात चाड्या न सोडतात साड्या. अरे अशी ही माझ्या दिली या सजा, अशीच माझ्या दिली या सजा. जाऊन सांगे ही वाजवली, जाऊन सांगे ही वाजवली, मला कानान लाजवली. कृष्णान लाजवलं राधेला. म्हणजे बाजवळ माझ्या, म्हणजे नंद यशोदा गोकुळात असताना चाड्या सांगायची, यशोदेला सांगायची राधा. हिरवी तर मांडीवर लोळवाय पण घ्यायची, पण चाड्या सांगली. म्हणून काय म्हणतो बघा, जाऊन सांगे ही वाजवली, मला कानान लाजवली, मला कानान लाजवली, गेली सांगत आई झवली, मला कानान लाजवली, गेली सांगत आई झवली.